वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे तालुक्यातील नांद्रे येथे ज्ञानेश्वरी ताई पाटील यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न. नांद्रे येथे हरिभक्तपरायण कुमारी ज्ञानेश्वरीताई भाऊसाहेब पाटील यांचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. गावातील श्रीराम भजनी मंडळ व परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तसेच म्हसदी, ककाणी, देऊर, पिमखेड, उभण परिसरातून भजनी मंडळी उपस्थित होती. तसेच गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कुळेकर, साक्री.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान द्वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, वीर संभाजी महाराज, नमः पार्वती पते, हर हर जय भवानी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.